नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. arjun प्रियाला तिच्या रूममधून हॉलमध्ये घेऊन येतो आणि सांगतो की तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. प्रिया मात्र खूपच खुश होत असते की arjun नक्की आता तिला काय सरप्राईज देणार आहे. आणि मग sayali ला जळवण्यासाठी ती म्हणत असते की अरे arjun सांग ना तू काय देणार आहेस मला, अरे तू तर मला रूममधून घेऊन आलायस सरप्राईज देण्यासाठी. तर sayali लाही काही कळत नाही की ह्यांच्या मनात नक्की आहे तरी काय आणि ह्या प्रियाला कशाला गिफ्ट देत आहे. तर asmita म्हणत असते की arjun अरे सांग ना आता काय गिफ्ट आहे ते. आणि मग arjun आता प्रियाला सांगतो की तू डोळे बंद कर बरं. प्रिया डोळे बंद करते. मग arjun प्रियाच्या हातामध्ये प्रतिमाची साडी देतो. प्रिया जेव्हा डोळे उघडते तेव्हा arjun तिला म्हणतो की ही घे तुझ्या आईची साडी आणि हेच तुझं गिफ्ट आहे. प्रिया मनात विचार करत असते की arjun काय वेडाबिडा झालाय का, आता त्या अर्ध्या मेंदूच्या बाईची साडी घेऊन मी काय करू, पण मला मात्र ही साडी घ्यावीच लागेल. तर arjun मनात विचार करतो की तन्वी ही साडी घेणारच नाही आणि मग मी मिसेस sayali ना प्रूव्ह करेल तन्वी ही सिनियर आणि प्रतिमात्याची मुलगी नाहीच आहे. प्रियाचा चेहरा मात्र खूप पडलेला असतो कारण arjun तिला एक जुनी पुराणी साडी देत असतो आणि त्या साडीकडे बघण्याचा दृष्टिकोन तिचा फक्त तेवढाच असतो. तर arjun तिला विचारतो की काय झालं तन्वी, तुला आवडली नाही का ही साडी? asmita म्हणते की अरे पण तू तिला प्रतिमात्याची साडी का देतोयस? मग आता प्रिया नाटकं करत म्हणत असते की का म्हणजे, अगं माझ्या आईची साडी आहे ना ती. अगं asmita तुला माहिती तरी आहे का की ही साडी माझ्यासाठी किती मौल्यवान आहे, यात तर माझ्या आईचं किती प्रेम आहे आणि जेव्हा ही साडी पांघरून मी झोपेल ना तेव्हा मला कळेल की खरंच माझं माझ्या आईवर किती प्रेम आहे ते. खरंच Arjun thank you so much. आणि आता मी जर इथे जास्त वेळ थांबले ना तर ही साडी बघून मला नक्की रडायला येईल. arjun परत एकदा मी तुला thank you म्हणते आणि असं म्हणत ती अर्जुनला हग करते. तेव्हा मात्र sayali आता डोळे वाटारून अर्जुनकडे बघत असते. तर arjun असा लुक देत असतो की मिसेस sayali माझ्या ह्याच्यात काहीच चूक नाहीये. आणि मग प्रिया अर्जुनला म्हणते की बरं arjun मी आता रूममध्ये जाते. मग asmita प्रियाला म्हणते की अगं थांब, एकटी नको जाऊ, मी सुद्धा तुझ्यासोबत येते. तर asmita ही तिच्यासोबत निघून जाते. तर arjun विचार करत असतो की प्रियाने साडी कशी काय घेतली, सगळा प्लॅन फ्लॉप झाला माझा. arjun तिथून रागानेच निघून जातो. तर sayali विचार करते की प्लॅन फ्लॉप झाला म्हणजे हे प्रियाला ती साडी देऊन नक्की काय करण्याचा प्रयत्न करत होते असं. इकडे मैपत आणि नागराज खोलीमध्ये असतात. तर मैपतने कोणाला तरी कॉल केलेला असतो आणि तो म्हणत असतो की साहेब अहो तुम्ही तर म्हटला होता ना की आमचं काम होईल म्हणून, हो त्या जागेवरचा स्टे अजून हटलाच नाहीये आणि कुठलाच निकाल अजून लागला नाहीये, अहो एकही काम अजून पुढे गेलं नाहीये, समजा जर उद्या त्या जागेवरचा स्टे हटला तर आम्हाला आमचं पुढचं काम तरी चालू करता येईल, तेवढ्या कामाचं काहीतरी बघा तुम्ही, गरिबासाठी एवढं तरी करा, अहो आम्ही तर फक्त तुमच्यावर अवलंबून आहोत असं म्हणत मैपत फोन ठेवून देतो. तर नागराज मात्र मागे एरझरे घालत असतो. मैपत त्याला विचारतो की काय नागराज शेठ शतपावली करताय की काय, काय झालंय? मला वाटतंय की सुभेदारांच्या घरी मोदक जास्त खाल्ल्यामुळे अपचन झाले वाटतं.
थांबा, तुम्हाला अपचनवरचं औषध देतो असं म्हणून दारूची बाटली नागराज समोर पुढे करतो. नागराज म्हणतो की नाही नाही, अपचनच झालंय मला, परंतु प्रियाच्या वागण्याचं जास्त झालंय. अरे ती मूर्ख मुलगी सगळ्यांसमोर इतकी विचित्र वागत असते ना, मला तर आता शंका यायला लागली आहे. मलाच कळत नाहीये की सुभेदारांच्या घरामध्ये अजून ती तन्वी म्हणून किती दिवस टिकणार आहे. मला माहिती आहे काहीतरी गोंधळ ती नक्कीच घालून ठेवणार. तर महिपत त्याला म्हणत असतो की नागराज शेठ, तुम्ही आधी शांत व्हा बरं, तुम्ही शांत व्हा आणि खाली बसा बरं. नागराज खाली बसतो. महिपत नागराजला म्हणतो की काय नागराज शेठ, तुम्ही आता महिपतच्या घरी बसले आणि तुमच्या डोक्यामध्ये मात्र सुभेदारांच्या ठळक बातम्या सुरू आहे. पहिल्यांदा त्या ठळक बातम्या बंद करा बरं. तर नागराज त्याला म्हणत असतो की अरे कसं बंद करणार आहे महिपत मी? अरे तुला सांगतो की ती पोरगी इतकी विचित्र वागते ना, मला अक्षरशः टेन्शन यायला लागलं आता. अरे त्या पोरीला अक्कल नको का? तिला कळत नाही का ही वेळ किती सावधगिरीने वागण्याची आहे? पण ती ती तर काहीच कसंच वागत नाही आणि तिला नेहमी दुसऱ्यांसमोर हेच सिद्ध करायचं असतं की ती कशा प्रकारे तन्वी नाही आहे म्हणून. आणि दिवसेंदिवस त्या sayali चा आणि प्रतिमा वहिनीचा बॉन्ड तर अजूनच स्ट्रॉंग होत चाललाय. नाही म्हणजे आता सगळे गमती गमतीमध्ये त्यांना म्हणताय तुम्ही दोघी जणी एकदम मायलेकी आहात, मायलेकी सारख्या दिसतात, तुमचा बॉन्ड पण तेवढा स्ट्रॉंग आहे. आणि उद्या जर त्यांच्यासमोर हे सगळं खरं खरं आलं तर काय करणार आहे आपण? आणि खरं जर समोर आलं ना सगळ्यांच्या, तेही फक्त त्या प्रियामुळेच येणार आहे. आणि आता जर ती प्रिया अशीच वागत राहिली ना तर एक ना एक दिवस आपलं भांडण नक्की फुटेल. महिपत नागराजला म्हणतो की अरे मग त्या प्रियाला त्या सुभेदारांच्या घरात ठेवलंच कशाला, घेऊन ये ना तिला घरातून, तेवढीच आपली रिस्क कमी होईल. नागराज म्हणतो की अरे काय बोलतोयस महिपत, सगळे मग विचारणार नाही का की तन्वीची आई सुभेदारांच्या घरामध्ये, मग तन्वी का निघून आली? मग मला सांग की अशा वेळी काय उत्तर देणार आहोत? हे बघ मी तुला सांगतोय की जोपर्यंत आपले हात दगडाखाली आहे ना तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. महिपत म्हणत असतो की तुम्ही डोक्यावर पहिल्यांदा बर्फाची लादी ठेवा बरं, आणि आपलं ठरलंय ना त्या अर्जुनचं आणि किल्लेदारचं आपल्याकडे लक्ष जायला नको म्हणून. झालं तर मग त्या प्रियाच्या बाबतीत सुद्धा असंच होईल आणि देवाकडे प्रार्थना करा की त्या घरामध्ये ती प्रिया ॲटलीस्ट शांत तरी राहील, निदान आपण इथे तरी शांतपणे जगू शकतो तिच्यामुळे. नागराज म्हणतो की महिपत अरे पण काही गडबड झालीच, उद्या जर जाऊन लोकांना कळलं तर प्रिया ही तन्वी नाहीये, मग आपण काय करणार आहोत? इकडे sayali ही अर्जुनसाठी कॉफी घेऊन आलेली असते, तर अर्जुन अजूनही प्रियाच्याच विचारांमध्ये असतो. तेव्हा sayali अर्जुनला विचारते की सर तुमचं नक्की काय चाललंय? तुम्ही प्रियाला प्रतिमात्याची साडी का दिली, नक्की प्लॅन काय आहे तुमचा? तर अर्जुन तिला सांगतो की होता माझा प्लॅन, परंतु माझा प्लॅन फसला. sayali विचारते की जरा मला नीट सांगाल का? अर्जुन म्हणतो की मिसेस sayali मी तुम्हाला सांगितलं होतं ना की प्रिया ही खोटी तन्वी आहे आणि मला तसा डाऊट आहे म्हणून मला तेच सिद्ध करायचं होतं, म्हणून मी प्रतिमात्याची साडी तिला दिली होती.
sayali म्हणते की अहो सर, पण अशी साडी देऊन काय होणार होतं? तर arjun म्हणतो की मिसेस sayali, तिच्या आईची साडी होती ती. आईच्या साडीला एक वेगळा फ्रॅग्रन्स असतो, एक वेगळा सुवास असतो आणि तो फक्त आणि फक्त तिच्या मुलांनाच कळतो. तुम्हाला माहिती आहे मिसेस sayali, मी जेव्हा माझ्या आईच्या पदराला हात पुसतो ना तेव्हा मला एक वेगळीच एनर्जी भेटते. मी जेव्हा माझ्या आईच्या मांडीवर झोपतो ना तेव्हा तिच्या साडीमुळे मला फार सेफ वाटतं. माझी एक वेगळीच अटॅचमेंट असते आईच्या साडीसोबत. आणि मला माहीत होतं की तन्वीला ही अटॅचमेंट प्रतिमा आत्याच्याबद्दल अजिबात वाटणार नाही. मला तर असं वाटलं होतं की तन्वी ती साडी घेणारच नाही. तर sayali म्हणते की सर अहो पण तिने ती साडी घेतली ना आणि तिला भरून देखील आलं आणि ती असंही म्हणाली की ह्या साडीच्या स्पर्शाने मला रडू येईल. सर अहो या सगळ्या गोष्टीतून काय सिद्ध होणार होतं? आणि शेवटी हेच सिद्ध झालं ना की प्रिया हीच तन्वी आहे म्हणून. arjun म्हणतो की अहो मिसेस sayali ती असं म्हणतात. sayali म्हणते की सर तुम्ही उगाचच शंका घेऊ नका हा, आणि आधी तुमची ही वकिली बंद करा बरं. तुम्हाला कळतंय का, अशा या गोष्टींनी तुम्ही प्रियाच्या भावनांशी खूप खेळताय. arjun हसतो आणि म्हणतो की मिसेस sayali अहो काय बोलताय तुम्ही, प्रिया आणि भावना हे दोन शब्द एकाच डिक्शनरीमध्ये कसे काय असू शकतात बरं? अहो ती इमोशनल असल्याचं फक्त नाटक करत होती आणि तुम्हाला ते लगेच खरं वाटून गेलं. असं म्हणून सायलीच्या गालाला हात लावत ते arjun तिला म्हणत असतो की खरंच मिसेस sayali तुम्ही किती क्यूट आहात. आणि मग नंतर त्याला कळतं की अरे चा, आपण तर भावनेमध्ये खूपच काहीतरी करून घेतलं. sayali तिच्या गालाला हात लावत असते आणि sayali देखील आता लाजत असते. तर arjun सायलीला म्हणत असतो की मिसेस sayali अहो तुम्हाला अख्खं जगच क्यूट वाटतं, अगदी तन्वीसुद्धा तुम्हाला खूप क्यूट वाटते आणि मला माहिती आहे की तिने आत्ताचा माझा प्लॅन फ्लॉप केला असेल, परंतु I am very sure की ती फक्त नाटक करत होती. sayali अर्जुनला म्हणते की पुन्हा तेच, अहो एखादी गोष्ट जर तुम्ही समोरच्याला पटवू देऊ शकत नाही तर एवढी खात्रीने कशी काय म्हणू शकता तुम्ही? arjun म्हणतो की मी पटवून देईल तेही आत्ताच्या आत्ता. आणि कसं असतं मिसेस sayali, नाटक हे ऑडियन्स पुरतंच असतं, एकदा की ऑडियन्स गेले म्हणजे नाटक संपलं. sayali म्हणते की म्हणजे? तेव्हा arjun म्हणतो की थांबा तुम्हाला दाखवतोच मी. आणि मग सायलीचा हात धरून arjun तिला खाली घेऊन जातो. तर इकडे रूममध्ये asmita आणि प्रिया दोघीजणी बसलेल्या असतात. तर asmita प्रियाला एक फोटो दाखवत असते आणि म्हणत असते की कसं हे मस्त आहे ना, अगं मला डार्क शेड खूप आवडतात. मग प्रिया अस्मिताला म्हणते की हो का, मग अगं विचार करत कसली बसली आहेस, करून टाक ऑर्डर तुझ्यासाठी. arjun आणि sayali तिथे येतात आणि दोघंही आता प्रियाच्या रूममध्ये डोकावत असतात. asmita आणि प्रिया बसलेले असतात. त्यावेळी प्रतिमाची साडी ही प्रियाच्या मांडीवरच असते. तर sayali अर्जुनला म्हणत असते की बघितलं ना तुम्ही, ती साडी अजूनही तिच्या मांडीवर आहे, तुम्ही कशाला उगाचच टेन्शन घेताय आणि कशाला डाऊट घेताय या सगळ्या गोष्टींचा. तर arjun सायलीला म्हणत असतो की मिसेस sayali थोडं थांबा, तर sayali म्हणत असते की देवा, काय करायचं ह्या वकील नवऱ्याचं. तेव्हा अर्जुनला खूप छान वाटत असतं की sayali त्याला नवरा म्हटलेली असते म्हणून. asmita प्रियाला म्हणत असते की चल तन्वी, डन झालं, दोन लिपस्टिक ऑर्डर केला, एक तुझ्यासाठी केली आणि एक माझ्यासाठी केली. तेव्हा प्रिया म्हणते की ओ asmita, तू किती क्यूट आहेस ग आणि तू किती खरंच छान आहेस तू. asmita प्रियाला म्हणते की बरं चल आपण झोपून घेऊयात, नाही तर डार्क सर्कल येतील. आता अस्मिताचं हे बोलणं ऐकल्यावर अर्जुनला मात्र हसायला येतं. त्यानंतर sayali त्याला गप्प करत असते. मग त्यानंतर प्रिया आता झोपायला जाते. तर प्रियाच्या मांडीवर जी प्रतिमाची साडी असते ती प्रतिमाची साडी आता ती बाजूला फेकून देते आणि ती गोष्ट बघून आता arjun आणि सायलीला खूप मोठा धक्का बसतो, सोबतच अस्मितालाही बसलेला असतो. asmita प्रियाला म्हणते की अगं तन्वी, काय करतेस तू, तू तुझ्या आईची साडी अशी फेकून का दिली? तेव्हा प्रिया घाबरते आणि म्हणते की नाही अगं asmita, मी फेकून नाही दिली, अगं मी ती उशाशी ठेवायला गेली आणि सरकून तिकडे पडली. अगं मला सांग की मी फेकून कशाला देईन, माझ्या आईची साडी आहे, मी तर अशी पांघरून झोपेल. मग प्रिया अस्मिताला म्हणते की अगं asmita, तू उभी काय आहे, चल झोप ना आता, आता आपल्याला खूप उशीर होतोय झोपायला. मग प्रिया आणि asmita दोघीही झोपतात. तर प्रिया आता झोपताना प्रतिमाची साडी पांघरून झोपत असते आणि तेही जबरदस्तीने, तिला अजिबात आवडत नसते. आणि मग asmita झोपली की काय ती बघते आणि विचार करत असते की देवा, ही कसली साडी आहे आणि कसले दिवस आलेत माझ्यावर की ही साडी मला पांघरून झोपावी लागते. बस झालं आता हे नाटक, खूप झालं आता, असं म्हणत प्रिया तिच्या अंगावरची ती साडी काढते आणि बाजूला फेकून देते, पुन्हा पायाने बाजूला करते. आणि ते बघून arjun आणि सायलीला तर खूप मोठा धक्का बसतो. मग arjun सायलीला म्हणतो की बघितलं मिस साय मिसेस sayali तुम्ही, सायलीने प्रतिमाची साडी पायाने बाजूला करून ठेवलेली असते. तर arjun सायलीला म्हणत असतो की बघितलं तुम्ही, मी सांगत होतो ना की प्रिया ही तन्वी नाहीये. आणि मग arjun सायलीला जरा बाजूला घेऊन येतो आणि arjun तिला म्हणत असतो की बघितलं ना, शेवटी मी तुम्हाला सांगत होतो तेच झालं. sayali म्हणते की सर, पण त्या प्रियाने ही ती साडी अशी का बाजूला फेकली? arjun म्हणतो की अहो मिसेस sayali, तिला आत्याबद्दल काही वाटतच नाही ना म्हणून तिने फेकली आहे, कारण ती आत्याची मुलगीच नाहीये. तर sayali म्हणते की सर, उगाचच तुम्ही असं नका हो बोलू, आणि आता जर प्रिया त्यांची मुलगी नसती तर रविराज काकांना आतापर्यंत संशय आला नसता का? प्रिया हीच तन्वी आहे ही गोष्ट त्यांनी पारखून घेतली असेल आणि रविराज सरांसारख्या मोठ्या वकिलाला फसवणं एवढं सोपं आहे का? arjun म्हणतो की नाही, वकिलाला फसवणं तर अवघड आहे, परंतु सिनियर वकील असण्याच्या आधी एक बापसुद्धा आहे. अहो, एका वकिलाला फसवणं खूप अवघड आहे, परंतु एक असा बाप की जो वीस वर्ष त्याच्या मुलीच्या शोधात होता त्याला फसवणं खूप सोपं आहे. sayali अर्जुनला म्हणते की सर सर तुम्हाला साध्या सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं कळतच नाहीये का? तर arjun म्हणतो की अहो मिसेस sayali, ऐकून तरी घ्या. तेव्हा sayali अर्जुनला बोट दाखवून म्हणते की objection my lord. Advocate Arjun Subhedar यांचा दावा प्रिया किल्लेदार ही तोते आहे आणि त्यासाठी त्यांनी जो पुरावा सादर केलाय तो बचाव पक्षाला मान्य नाहीये. साडी फक्त बाजूला फेकून दिली म्हणून एवढ्याशा कारणाने कोणावरही असा आरोप करता येत नाही आणि केवळ संशयाच्या आधारे एखाद्यावर असा आरोप करणं कायद्याला मान्य नाही.
आणि त्यामुळेच ॲडव्होकेट arjun सुभेदार ही केस हारले असे मी जाहीर करते. arjun हसायला लागतो आणि म्हणतो की मिसेस sayali, अहो हे कुठलं कोर्ट आहे ज्याच्यामध्ये वकीलही तुम्ही आहात आणि जजही तुम्हीच आहात. sayali म्हणते की आता तुमच्याकडे कुठले ठोस पुरावे नाहीये हे सांगण्यासाठी उगाचच आता विनोदाची बाजू घेऊ नका तुम्ही. arjun म्हणतो की मिसेस sayali, मी सिरियसच होतो आणि मी तुम्हाला हे प्रूव्ह करूनच दाखवेल की तुमची ती प्रिया तन्वी नाहीच आहे. आणि अर्जुनला बोर्ड दाखवत म्हणत असते की आता खूप बोललात हा तुम्ही आणि तुम्ही चुकीचं करताय आता एकदम, तुम्ही वकील कमी आणि गुप्तहेर जास्त होताय. प्लीज आता ह्या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवा arjun सर तुम्ही, आणि आता रविराज सरांनी जे काही पुरावे पारखून घेतले ना त्यावर विश्वास ठेवा आणि प्लीज हा विषय आता बंद करा असं म्हणत हात जोडत आता sayali तिथून निघून जाते. arjun मागे विचार करत बसलेला असतो की रविराज सरांनी पारखून घेतलेले पुरावे, आता सिनियरने नक्की कुठल्या पुराव्यांच्या आधारे हे मान्य केलं की प्रिया हीच तन्वी आहे. आता हे पुरावे मी बघितले पाहिजे. आता हे पुरावे म्हणजेच या मिस्ट्रीची किल्ली असणार आहे. तर इकडे सकाळी सकाळी sayali आता खाली आलेली असते आणि बघते तर काय की प्रिया ही किचनमध्ये असते आणि किचनमध्ये ती चहा बनवत असते. ते बघून सायलीला धक्का बसतो. sayali विचार करते की प्रिया आज किचनमध्ये कशी काय, आणि मग प्रिया आता ट्रेमध्ये पोहे आणि चहा घेऊन चाललेली असते. तर sayali तिला म्हणते की अगं प्रिया, तू आणि asmita ताई तर कॉफी पितात ना, मग तू चहा कोणासाठी घेऊन चालली आहेस? त्यावर प्रिया म्हणते की मी माझ्या आईसाठी घेऊन चालली आहे, तुझी काही हरकत नाही आहे ना? तेव्हा sayali म्हणते की नाही गं, माझी कशाला उगाच हरकत असेल, आणि एवढंच काय तर तू तुझ्या आईची एवढी काळजी घेते हे बघून सगळ्यांना आनंदच होईल ना, आणि प्रतिमा आत्यांना सुद्धा. तर प्रिया आता तिथून निघून जात असते. sayali म्हणते की ऐक ना प्रिया, प्रतिमा आत्यांशी बोलताना जरा सांभाळून बोल, अगं त्या पटकन दुखावल्या जातात, प्लीज तुझा आवाज वाढून देऊ नको हा. ए बघ, तू जर त्यांच्याशी जितकं प्रेमाने बोलशील ना तितक्या लवकर त्यांना ही गोष्ट पटेल की तूच त्यांची मुलगी आहेस म्हणून. प्रिया सायलीला म्हणते की ह्या सल्ल्यासाठी खरंच thank you, आता आता मी जाऊ की आईला थंड चहा देऊ? मग sayali म्हणते की हो जा. प्रिया तिथून निघून गेल्यावर sayali विचार करत असते की प्रियाचा स्वभाव कसाही असला ना तरी सुद्धा ती तिच्या स्वतःच्या आईला आपलेसं करण्यासाठी किती प्रयत्न करते आणि हे मात्र उगाचच तिच्यावर टेन्शन घेतात. तर इकडे प्रतिमा ही घरातल्या झाडांची काळजी घेत असते. त्याचवेळी तिथे प्रिया येते आणि म्हणते की आई. आता प्रियाला बघून प्रतिमा तिच्याकडे दुर्लक्ष करते. प्रिया प्रतिमाला म्हणते की अगं आई मी अगं आई मी तुझ्यासाठी नाश्ता आणि चहा घेऊन आली आहे, ये बरं पटकन खाऊन घे. तर प्रतिमा खानाखुना करून प्रियाला सांगते की मी नंतर खाते हे काम झाल्यावर. तर प्रिया म्हणते की हो हो. आता प्रतिमाने सांगितलेलं असतं नंतर खाते, तरी सुद्धा ही प्रिया जाते आणि प्रतिमाचा हात धरून तिला घेऊन येत असते. नंतर प्रिया प्रतिमाचा हात सोडते आणि म्हणते की प्लीज प्लीज माझ्यासाठी. मग आता बेडवर येऊन बसते, प्रियाही तिच्या बाजूला बसते. प्रिया प्रतिमाला म्हणत असते की आई अगं मी तुझ्यासाठी खास नाश्ता बनवलाय, तुझ्यासाठी मी पहाटे उठली होती, कारण अगं मला तुझी खूप काळजी वाटते ना. खरं सांगू का, तुझ्या विचारांनी अगदी मला रात्र रात्रपर्यंत झोप लागत नाही.
प्रिया प्रतिमाला म्हणत असते की अगं आई काय सांगू, तुझ्या विचाराने कधी कधी रात्रभर मला झोप येत नाही, मला भूकसुद्धा लागत नाही. आता तरी तुझा विश्वास बसला ना माझ्यावर की मीच तुझी मुलगी आहे म्हणून. प्रतिमा आता प्रियाकडे बघू लागते. प्रिया प्रतिमाला म्हणते की अगं नाही, म्हणजे तुझा गैरसमज झाला होता ना की मी तुझी मुलगी नाही आहे म्हणून, म्हणून मी तुझ्याशी बोलायला आले होते. आई अगं तुला काय सांगू की जेव्हा मी ऐकलं ना की तुला असं वाटतंय की मी तुझी मुलगी नाही आहे, तेव्हा मला किती वाईट वाटलं, तुला काय सांगू अगं. अगं तूच तर मला जन्म दिलाय आणि तुला आठवतंय मी जेव्हा लहान होते ना तेव्हा तू मला एक मिनिट सुद्धा तुझ्या नजरेआड होऊ द्यायची नाही. तू तर अगदी मला फुलासारखं जपायचीस आणि आता ते प्रेम कुठं गेलंय गं आई, असं प्रिया ही प्रतिमाला म्हणत असते. एकदम इमोशनली होऊन रडण्याचे नाटक करत प्रतिमाला ती म्हणत असते. तर प्रतिमा ही प्रियाकडेच बघत असते. तर इकडे अर्जुनचं बोलणं sayali ने ऐकून तर घेतलेलं नसतं आणि मान्यही केलेलं नसतं की प्रिया ही प्रतिमा आत्या आणि रविराज सरांची मुलगी नाहीये म्हणून. मग अर्जुन ही गोष्ट चैतन्याला सांगतो. तर चैतन्य म्हणतो की काय अर्जुन, काय बोलतोयस तू की प्रिया ही तन्वी नाहीये म्हणून, तन्वी ही रविराज सरांची मुलगी नाहीये का? तेव्हा अर्जुन म्हणतो की अरे तसं नाही, तन्वी ही रविराज सरांची मुलगी आहे, परंतु प्रिया ही तन्वी नाहीये असं म्हणायचंय मला. चैतन्य म्हणतो की थांब थांब अर्जुन, माझं खूप कन्फ्युजन होतंय, प्रिया तन्वी, तन्वी प्रिया, नक्की काय म्हणायचं तुला? अरे तू खूप कॉम्प्लिकेटेड करतो या गोष्टी. तर अर्जुन म्हणतो की नाही रे, उलट आता गोष्टी सरळ आणि सोप्या झाल्यात. मला आता कुठे कळायला लागलंय की ती तन्वी एवढी कॉम्प्लिकेटेड का वागते. कारण चैतन्य मी तुला खरंच सांगतो की ती तन्वी नाहीच आहे, ती काहीतरी मोटिव्ह घेऊन तन्वी असल्याचं फक्त नाटक करतीये. चैतन्य म्हणतो की अर्जुन जरा सांभाळून हा, कारण विषय खूप मोठा आहे आणि आरोपही तितका मोठा. हे बघ अर्जुन, या गोष्टीबद्दल जर तू पुरावे देऊ शकला नाही तर रविराज सर आणि तुझे संबंध कायमचे खराब होतील. अर्जुन चैतन्याला म्हणतो की मला माहिती आहे चैतन्य ही गोष्ट, म्हणून तर मी आता त्याला काही सांगत नाहीये. मी आता त्याला विथ प्रूफ हे दाखवून देईल की त्याने चुकीच्या मुलीला तन्वी म्हणून ॲक्सेप्ट केलंय. अरे तुला काय सांगू, तू माझं ऐकून घेतलं म्हणून बरं झालं, माझी बायको सुद्धा माझं ऐकत नाहीये. त्या तर मला काय म्हटल्या माहितीये, तुम्ही आता शांत बसा, उगाचच तुम्हाला डाऊट येतोय आणि तन्वी अशी नाहीये, प्रिया अशी नाहीये असं म्हणत होत्या आणि माझ्या तोंडावर मला तोंडावर मला बोलून निघून गेल्या. चैतन्य खूप हसत असतो, अर्जुन त्याच्याकडे रागाने बघतो, मग चैतन्य त्याला सॉरी म्हणतो. तर इकडे प्रिया ही रडण्याचं नाटक करत असते आणि प्रतिमाला इमोशनल करण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमाला ती म्हणत असते की मला माहिती आहे ना आई, तुझं माझ्यावरचं प्रेम इतकं का कमी झालंय, त्या sayali मुळे कमी झालंय ना, तिने तुझे कान फुंकलेत ना आणि तिने माझ्याबद्दल तुला सगळं वाईट साईड भरवलंय ना, मला माहिती आहे आई असंच झालंय असं म्हणून नाटकं करत असते आणि रडत असते. तेव्हा प्रतिमा तिला समजावण्याचा प्रयत्न करत असते की नाही असं काहीच झालं नाहीये. तर प्रतिमा खाणाखुणा करून प्रियाला हे सांगण्याचा प्रयत्न करत असते की नाही अगं sayali तुझ्याबद्दल छानच बोलते, परंतु प्रतिमाच्या खाणाखुणा प्रियाला लक्षात येत नसतात आणि ती म्हणते की हो मला काही कळत नाहीये, पण हा मला माहिती आहे तू असं म्हणतेस ना की मी छान आहे, अगं मी छानच आहे आई.
अगं ती sayaliच आतल्या गाठीची मुलगी आहे. अगं तुला काय सांगू आई, तिने आतापर्यंत मला खूप वेळा त्रास दिलाय. आई मी तुला सांगते हा, ती प्रेमळ असल्याचं जे काही नाटक करते ना तू त्याला अजिबात फसू नकोस. ते सगळं खोटं आहे अगं, मी आणि मी चांगलीच आहे हा, तू म्हणते तसंच आहे अगदी. प्रियाला मात्र खूप छान वाटत असतं, कारण तिला असं वाटतं की प्रतिमा तिला छान म्हटली आहे, त्यामुळे तिने जो नाश्ता बनवलेला असतो त्याचं कुठेतरी चीज झालं असं तिला वाटत असतं. मग ती प्रतिमाला म्हणते की बरं आई चल मी निघते आता, तू नाश्ता आणि चहा पिऊन घे. जाता जाता प्रिया प्रतिमाला सांगत असते की आई एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणी काहीही तुला म्हणू दे, परंतु एक लक्षात ठेव की मीच तुझी मुलगी आहे आणि मीच तुझी मुलगी राहणार, असं बोलून प्रिया तिथून निघून जाते. परंतु प्रतिमाला मात्र प्रियाचा हा स्वभाव अजिबात आवडलेला नसतो, कारण ती sayaliला खूप चांगलं ओळखत असते आणि sayali कशी मुलगी आहे हे तिला माहीत असतं. बरं प्रियाला ती सांगण्याचा प्रयत्न करत असते की sayali तुझ्याबद्दल छान बोलते, परंतु तरीसुद्धा प्रिया काहीतरी वेगळंच घेऊन पळालेली असते आणि स्वतःला छान समजत असते. त्यावरून प्रिया किती सेल्फिश आहे हे प्रतिमाला दिसत असतं आणि प्रियाला असं वाटत असतं की प्रतिमाने तिचा मुलगी म्हणून स्वीकार केलाय. मित्रांनो आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इकडे arjun हा सुमन काकूकडे आलेला असतो आणि सुमनला तो म्हणत असतो की सुमन काकू यू आर ग्रेट, म्हणजे तुम्ही प्रिया ही तन्वी आहे हे ओळखलं ना, खरंच खूप छान केलं. आणि मग सुमन एका गोष्टीचा खुलासा करते की अरे arjun सोपं आहे की प्रिया ही तन्वी ओळखणं काय एवढं अवघड होतं का? आता तन्वीच्या पायावर तुळशीपत्राची खून आहे ना, जन्मखून, आणि त्यावरून तर मी ओळखलं. तर arjun आता विचार करतो की मला आता काहीही करून ती जन्मखून बघायलाच पाहिजे. आणि मग अर्जुनने ते ठरवलेलं असतं की त्याला प्रियाचा पाय बघायचा आहे. आणि मग arjun ज्यावेळी घरी येतो तेव्हा sayali ही झोपलेली असते आणि sayaliचा पाय हा दिसत असतो आणि sayaliच्या पायावर ती जन्मखून असते. sayaliच्या पायावर तुळशीपत्राची जन्मखून बघून अर्जुनला मात्र प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो आता तुम्हाला काय वाटतंय, मालिकेत हा खूप मोठा ट्विस्ट आलाय आणि आता sayaliच्या पायावर अर्जुनने तुळशीपत्राची खून बघितली आहे, त्यामुळे अर्जुनला असं वाटेल का की sayali हीच खरी तन्वी आहे आणि sayali हीच खरी तन्वी आहे हे प्रूव्ह करून देण्याचा arjun प्रयत्न करेल का आणि प्रियाचं खोटं हा तो उघडं पाडेल का? या सगळ्या गोष्टी बघणं खूप रंजक ठरणार आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला हे सगळं बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो आजच्या या भागाबद्दल तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला कसा वाटला आजचा भाग ते आम्हाला नक्कीच सांगा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you. Share and comment. Thank you.